केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी तसेच सांगलीचे खासदार संजय काका पाटील यांनी प्राध्यापक शरद पाटील सर यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं. सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले हे शुक्रवारी सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. लोकनेते प्राध्यापक शरद पाटील यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. रामदास आठवले यांनी सरांच्या सार्वजनिक कामाचा आवर्जून उल्लेख यावेळी बोलताना केला. तसेच सातारा जिल्ह्यातील महागाव येथील वृद्धसेवाश्रमाच्या इमारत बांधकामासंबंधी तातडीनं फोन करून सदरचे काम मार्गी लावा अशा सूचना दिल्या. प्राध्यापक शरद पाटील सरांचे पी ए दीपक सातपुते आणि कार्यकर्त्यांनी ज्येष्ठ नागरिक कायद्याच्या संबंधी जिल्हास्तरीय पातळीवर विशेष कक्ष स्थापन करून त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक व्हावी आणि कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी केली. यासंबंधी लक्ष घालू असं आठवले म्हणाले. प्राध्यापक शरद पाटील यांच्या शैक्षणिक कार्याचा आवर्जून उल्लेख करत त्यांच्याबरोबर आपण रिडालोस ही आघाडी स्थापन केली होती याचीही आठवण आठवले यांनी सांगितली. यावेळी प्राध्यापक शरद पाटील सरांचे बंधू राजगोंड पाटील, पुतणे अश्विन पाटील, नातू वितराग देवर्षी, नातू प्रणव पाटील आणि कुटुंबीय उपस्थित होते. आठवले यांनी सरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी श्वेतपद्म कांबळे, संजय ऐनापुरे, अहिंसक धोत्रे, सुमित पाईल आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान खासदार संजय काका पाटील यांनीही पाटील कुटुंबियांची भेट घेत कुटुंबाचे सांत्वन करत आपल्या तत्वांशी कधीही प्रतारणा न करता सार्वजनिक जीवनात जनतेसाठी कार्यरत राहणारे प्राध्यापक पाटील सरांच्या कार्याची आठवण सतत राहावी यासाठी शहरात त्यांचा अर्धपुतळा उभा करा यासाठी पुढाकार घेण्याच्या सूचना भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, महेंद्र पाटील, भाजप युवा मोर्चाचे प्रकाश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे सागर खोत यांना करत लवकरच सर्वपक्षीय बैठक घेऊन या प्रश्नी लक्ष घाला असे आवाहन केले. यासाठी प्रशासकीय पातळीवरून लागणाऱ्या परवानग्या मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करू असे संजय काका पाटील यांनी सांगितले.
हा, इथं कुपवाड मिरजला आलो. इथं आपले जे शरद पाटील हे माजी आमदार आणि समाजवादी नेते होते. तर ते आता अलीकडेच दहा बारा दिवसापूर्वी ऐंशी ऐंशी वर्ष वय झालं ते वारले. तर त्यांचं एक वृद्धाश्रम सांगलीमध्ये कुपवाडला
सातारा सातारामध्ये.
नाही नाही इथलं इथलं
आता आता सांगलीमध्ये कुपवाडमध्ये.
इथं कुपवाडमध्येच आहे.
हा, इथलं एक सांगलीमध्ये त्यांचं वृद्धाश्रम आहे. मी भेट दिली होती, बिल्डिंग चांगली आहे, नवीन बिल्डिंगचा प्रस्ताव पण त्यांनी दिलेला आहे.
इमारती पूर्ण होत आली.
तर त्यांचा विषय आता असा आहे की साताऱ्यामध्ये युतीचं सरकार असताना मातोश्री वृद्धाश्रम महागाव जिल्हा सातारा हे वृद्ध सेवाश्रम संस्था जे शरद पाटील यांची आहे कुपवाड जिल्हा सांगली, तर या संस्थेला ते हस्तांतर करण्याचा निर्णय झाला. पण ती जी बिल्डिंग आहे ते बिल्डिंगचं काम काय तर अपूर्ण आहे. तर यांनी लिहून दिलेलं आहे की आम्हाला अगोदर आमच्या नावावर मान्यता द्या, ती बिल्डिंग सगळी पूर्ण करतो पण तो प्रस्ताव काहीतरी आपल्याकडं प्रलंबित आहे. तर आपल्याला व्हॉट्सअप करतो, थोडंसं यांना मदत करायची आपल्याला. हा, तेवढं घ्या, तेवढं करून घ्या, करून घ्या. ठीक आहे. हो.